आज आपण एका असल्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत जे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि थोडं डोकंही चालेल. ही गोष्ट आहे ॲपल कंपनीच्या सहा मालवाहू विमानांची, ज्यांनी भारत आणि चीनमधून अमेरिकेत आयफोन भरून नेले आणि एका रात्रीत गायब झाले. पण हे सगळं का घडलं आणि याचा भारताशी काय संबंध आहे? चला तर मग पाहूया काय विषय आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की जगातल्या मोठ्या टेक कंपन्या जसं की ॲपल त्यांचं सामान कसं आणि काय इकडून तिकडे हलवतात किंवा अमेरिका आणि चीनमधलं व्यापार युद्ध भारताला कसं प्रभावित करतं? आज आपण एका अशा घटनेचा शोध घेणार आहोत ज्याने सगळ्या जगाला हादरवलंय. ही कहाणी आहे ॲपलच्या सहा मालवाहू विमानांची, ज्यांनी भारत आणि चीनमधून लाखो आयफोन अमेरिकेत नेले आणि मग अचानक गायब झाले. हे सगळं का झालं? यामागचं कारण काय? भारताचा यात काय रोल होता? चला तर मग या गोष्टी डिटेलमध्ये पाहूया आपण. चला तर मग, एका दिवशी ॲपलने सहा मोठी मालवाहू विमाने भारत आणि चीनमधून अमेरिकेत पाठवली. या विमानामध्ये आयफोन भरले होते, तब्बल 15 लाख आयफोन्स. एका विमानात साधारण 100 टन माल असतो, म्हणजे सहा विमानांनी जवळपास 600 टन माल वाहून नेला. 1 टन म्हणजे 1000 किलो, म्हणजे एका विमानात 1 लाख किलो माल आणि सहा विमानांनी 6 लाख किलो माल हलवला. पण इतक्या मोठ्या प्रमाणात सामान एकाच वेळी का हलवावं लागलं आणि ही विमाने गायब झाली म्हणजे काय? खरं तर ही गायब झाली नाही, पण ही घटना इतकी वेगाने आणि गुप्तपणे घडली की सगळ्यांना आश्चर्य वाटलं. या गोष्टीचं मूळ कारण आहे टॅरिफ. पण टॅरिफ म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं तर टॅरिफ म्हणजे आयात केलेल्या वस्तूवर लावला जाणारा कर. समजा अमेरिकेने भारताकडून येणाऱ्या वस्तूवर 26% टॅरिफ लावला. आता 100 रुपयाची वस्तू अमेरिकेत गेली तर तिथे तिची किंमत 126 रुपये होईल. हा 26 रुपयाचा कर कोण भरतं? कंपनी नाही, तर ग्राहक. म्हणजे ग्राहकांना जास्त पैसे मोजावे लागतात. मग कंपनीला काय त्रास? कंपनीला त्रास असा की जर त्यांच्या वस्तू महाग झाल्या तर लोक त्या कमी खरेदी करतील आणि जर लोक कमी खरेदी करू लागले तर कंपनीची विक्री कमी होईल. स्पर्धकांना जसं की सॅमसंगला फायदा होईल. अमेरिकेने चीन आणि इतर देशांवर टॅरिफ लादायला सुरुवात केली. ॲपलला कळलं की जर टॅरिफ लागू झाला तर त्यांच्या आयफोनची किमती वाढतील आणि विक्री कमी होईल. मग त्यांनी एक चाल खेळली. टॅरिफ लागू होण्याआधीच त्यांनी 15 लाख आयफोन अमेरिकेत आणून ठेवले. यामुळे त्यांना काही महिने कमी किमतीत फोन विकता आले आणि ग्राहकांना जास्त पैसे द्यावे लागत नाहीत. हा एक प्रकारे बफर झोन तयार करण्यासारखं होतं, म्हणजे टॅरिफचा झटका लागेपर्यंत त्यांचा धंदा सुरळीत चालू राहील. या सगळ्यात भारताची भूमिका खूप महत्त्वाची होती. सहा विमानं इतका माल वाहायला साधारण 30 तास लागतात, पण भारत सरकारने हे काम फक्त 6 तासात पूर्ण केलं. हे कसं शक्य झालं? कारण भारत सरकार आणि ॲपल यांच्यात चांगलं समन्वय होतं. भारताला ॲपलचं उत्पादन चीनमधून भारतात आणायचं आहे, जर ॲपलने भारतात फोन आणायला सुरुवात केली तर इथे रोजगार वाढतील आणि अर्थव्यवस्था मजबूत होईल. म्हणूनच भारताने ॲपलला पूर्ण साथ दिली आणि हे काम इतक्या वेगाने पूर्ण झालं. पण सगळं इतकं सोपं नाही. ॲपलसारख्या कंपनींना भारतात यायचं आहे, पण इथे एक मोठी अडचण आहे, कुशल कामगारांची कमतरता. भारतात स्वस्त कामगार आहेत, पण ॲपलला हवे तसे तंत्रज्ञान आणि कौशल्य असलेला कामगार इथे कमी आहे. उदाहरणार्थ, आयफोन बनवण्यासाठी खूप बारीक सारीक कामं करावी लागतात आणि त्यासाठी प्रशिक्षित लोक हवेत. भारतात अनेकांना बीटेक किंवा एमबीएच्या पदव्या आहेत, पण प्रत्यक्ष कामाचे कौशल्य कमी आहे. म्हणूनच सरकार आणि शिक्षण संस्थांनी यावर लक्ष द्यायला हवं. या सगळ्यामागे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे धोरण होतं. ट्रम्प यांनी टॅरिफ लादून अमेरिकेत उत्पादन वाढवायचं आणि आयात कमी करायचं ठरवलं. त्यांना वाटलं की यामुळे अमेरिकेच्या कंपन्या परत अमेरिकेत येतील, पण हे इतकं सोपं नव्हतं. अमेरिकेत कामगार महाग आहे आणि उत्पादन खर्च खूप वाढला असता. परिणामी टॅरिफमुळे बाजारात अस्थिरता आली. अमेरिकेचा बाजार कोसळला. चीनवरही परिणाम झाला, पण भारतावर फारसा परिणाम झाला नाही, कारण भारताने आपली भूराजकीय मैत्री चांगली ठेवली आहे. अमेरिका आणि चीनमधलं हे व्यापार युद्ध भारतासाठी एक मोठी संधी घेऊन आली. जर भारताने योग्य पावले उचलली तर ॲपलसारख्या कंपनीचं उत्पादन इथे हस्तांतरित होऊ शकतं. यामुळे रोजगार वाढतील, अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि भारत टेक क्षेत्रात मोठं नाव कमवू शकेल. पण यासाठी कुशल कामगार, चांगलं शिक्षण, उद्योगस्नेही धोरणे गरजेचे आहेत. ॲपलच्या सहा मालवाहू विमानाच्या या घटनेतून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. व्यापार युद्ध, टॅरिफ आणि आंतरराष्ट्रीय संबंध यांचा आपल्या रोजच्या आयुष्यावर कसा परिणाम होतो हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. भारतासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. जर आपण ही संधी हेरली आणि मेहनत घेतली तर आपण जगात मोठी पायवाट तयार करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.